आटपाडीमध्ये शासकीय कार्यालयामध्ये शासनाच्या कार्यक्रमाचा फज्जा.
आता शंभर दिवसाच्या कार्यक्रमानंतर दीडशे
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शासकीय कार्यालयामध्ये सुधारणा व्हावी यासाठी शंभर दिवसाचा कार्यक्रम जाहीर केला होता व त्यानंतर पुढे दीडशे दिवसाचा कार्यक्रम जाहीर केला आहे. हा कार्यक्रम जाहीर करण्यापाठीमागे सरकारचा मोठा सुधारणावादी विचार होता, परंतु हा विचार आटपाडीमध्ये पुरता धुळीला मिळाल्याचे दिसत आहे. शासकीय कार्यालयामध्ये सुधारणा करण्याच्या उद्देशाने कार्यक्रम हाती घेण्यात आला होता. सदरचा कार्यक्रम हा यशस्वी झाल्याचं मुख्यमंत्री जोरजोरात सांगत आहेत.
कार्यक्रम दिला. आणि देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात या महाराष्ट्रामध्ये आपण कामाची सुरुवात केली. पहिल्यांदा शंभर दिवसाचा कार्यक्रम प्रशासनाला दिला आणि त्या ठिकाणी सुस्त होतं, त्याला आम्ही धावायला लावलं. आणि आपण बघा, कुठल्याही ऑफिसमध्ये जाऊन जर आपण बघितलं, कुठल्याही शासकीय कार्यालयात जाऊन बघितलं तर एक मोठं परिवर्तन आपल्याला शासकीय कार्यालयांमध्ये पाहायला मिळतं. शासकीय कार्यालय स्वच्छ झालेली पाहायला मिळतात, तिथला रेकॉर्ड व्यवस्थित झालेला पाहायला मिळतो, तिथल्या लोकांच्या तक्रारी सॉल्व्ह झालेल्या आपल्याला पाहायला मिळतात, त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे इंटरव्हेन्शन्स आपल्याला पाहायला मिळतात. कारण आपण एकच गोष्ट सांगितली, जनतेने हा जो मोठा विजय आम्हाला दिलेला आहे हा विजय खुर्च्या तोडण्याकरता दिलेला नाही. या पाच वर्षामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये शेवटच्या माणसापर्यंत विकास पोचलाच पाहिजे या दृष्टीनं आता आपण आपल्या नवीन इनिंगची सुरुवात केली आहे.
आटपाडीमध्ये हा कार्यक्रम पुरता फेल गेल्याचे दिसत आहे. शासकीय कार्यालयातील स्वच्छतागृहाची कशी वाट लागली आहे ते आपणास पाहायला मिळेल. या स्वच्छतागृहामध्ये अनेक महिन्यापासून पाणीच नाही तर मुतारी आणि शौचालयामध्ये घाण साचलेली दिसत आहे. स्वच्छतागृहामध्ये लाईट व्यवस्था नाही.
बाथरूमची सोय बघितली तर बाथरूमला पण तशी सोय आहे. बाथरूममध्ये सुद्धा त्या ठिकाणी पाणी नाही. दोन तीन महिने झाला अजिबात पाणी नाही कसलंही. त्यामुळे बाथरूममध्ये गेल्यानंतर एखाद्याला बाथरूम लागलं किंवा संडास लागलं, मग त्यानं काय दगड घेऊन आत जायची का पाण्याऐवजी? हा, दगडाने त्या ठिकाणी धुमाट पुसायचं का पाणी नाही म्हटल्यावर काय करायचं? सांगावं ना तहसील तहसीलदार साहेबांनी सांगावं किंवा न- नगरपंचायतीची काय हजारे आहेत त्या हजाऱ्यांनी सांगावं. फोन केलं की हजारे साहेब म्हणतात की लेखी तक्रार द्या, लेखी तक्रार द्या. पगार घेताना लेखी तक्रार करून पगार घेता का तुम्ही?
कार्यालयात येणाऱ्या नागरिकांसाठी स्वच्छ पिण्याचे पाणी मिळावं म्हणून या ठिकाणी फिल्टर बसवण्यात आला आहे, परंतु हा फिल्टर बसवल्यानंतर अवघ्या काही दिवसातच बंद पडलेला आहे आणि तो सध्या बंद अवस्थेत आहे.
आर ओ फिल्टर पाण्यासाठी येणाऱ्या गोरगरीब शेतकऱ्यांना, सामान्य जनतेला पाणी मिळावं म्हणून आरो चालू केला. तो नुसता आठ दहा दिवस पाणी चाललं आणि परत तो देखावा म्हणून इथं फोटो दिसतोय. पाणी तर ह्यात काय दिसलं नाही. पाण्यासाठी ठेवलंय का तो लोकांनी त्याला बघायसाठी ठेवलंय, याची माहिती आम्हाला संबंधित प्रशासनाकडून मिळाली.
तहसील कार्यालयातून सर्व शासकीय यंत्रणांवर लक्ष ठेवलं जातं. त्याच तहसील कार्यालयाला नगरपंचायतीकडून अनेक दिवसांपासून पिण्याच्या पाण्याचं कनेक्शन दिलं जात नाही. जर तहसील कार्यालयाला नगरपंचायत पिण्याच्या पाण्याचं कनेक्शन देण्यास टाळाटाळ करत असेल तर सर्वसामान्य नागरिकांना काय समस्यांना तोंड द्यावं लागत असेल आपण विचार करू शकतो.
तुमच्या जीवावर आले का? काय अडचण आहे? त्यामुळे अशा प्रकारे नगरपंचायतचा जो काही कारभार आहे, हे हजारो जो काही व्यक्ती इथं आलेला आहे तो कायम गैरहजर असतो. त्यामुळे हा व्यक्ती, या व्यक्तीची या ठिकाणी बदली झाली पाहिजे. हा व्यक्ती आटपाडी नगरपंचायतसाठी, आटपाडी शहरासाठी हा चांगला माणूस नाही. या माणसाच्या या ठिकाणी बदली होण्यासाठी हा माणूस आम्हाला नको आहे. येणाऱ्या काळामध्ये आम्ही काही दिवसामध्ये या माणसाच्या विरोधात आम्ही उपोषण करतोय. या माणसाची इथून बदली करा. हा माणूस आटपाडी तालुक्याला जे काही सुखसुविधा पाहिजे, शहराला सुखसुविधा पाहिजे, हा माणूस सुखसुविधा पुरवत नाही. लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी हा माणूस कधी तत्पर होत नाही. हा फक्त इथल्या प्रस्थापित राजकीय पुढाऱ्यांच्या हस्तक्षेपाखाली काम करतो. हा कामावर येतो का न येतो हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही या तहसीलदार साहेबांना तसेच प्रशासनाला आम्ही विनंती करतोय की त्वरित आपण या व्हिडिओची दखल घेऊन आपण या ठिकाणी पाण्याची याच्यामध्ये सोय करावी, अन्यथा तीव्र प्रकारचे आपल्या विरोधात आंदोलन छेडण्यात येईल.